तरुणीवर अत्याचार करून कचऱ्यात फेकली, परिसरात तणावपूर्ण वातावरण. धक्कादायक घटना, तरुणीवर अत्याचार करून कचऱ्यात फेकली. रत्नागिरीमध्ये अत्याचार केल्यानंतर तरुणीला कचऱ्यात फेकल्याचं समोर आलंय. याप्रकरणी अज्ञात व्यक्तीसोबत लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोलकाता, बदलापूर, कोल्हापूरनंतर आता रत्नागिरीमध्ये बलात्काराची धक्कादायक घटना समोर आली आहे. पा परिचारिकेचे शिक्षण घेत असलेल्या एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली होती. या घटनेनंतर रत्नागिरीमध्ये मोठं संतापाचं वातावरण आहे. मोठ्या लोकसंख्येने लोक रस्त्यावर उतरले होते. आक्रमक होत त्यांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पीडित तरुणी तिच्या गावी घरी गेली होती. सोमवारी ती गावाहून परत आली. सोमवारी सकाळी सव्वासातच्या सुमारास ती रत्नागिरीमध्ये पोहोचली होती. त्यावेळी ती सावळी स्टॉपवरून एका रिक्षामध्ये बसली. परंतु त्यानंतर तिला मळमळू लागले म्हणून रिक्षा चालकाने या तरुणीला पाणी दिलं. मात्र त्यानंतर तरुणीची शुद्ध हरपली. पुढे काय घडलं हे आठवत नसल्याचं तिने पोलिसांना सांगितले आहे. जेव्हा या तरुणीला शुद्ध आली तेव्हा ती चंपक मैदानाजवळ कचरा टाकला जाणाऱ्या भागामध्ये होती, अशी माहिती पीडित तरुणीने पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी रत्नागिरी पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट एक अन्वये या प्रकरणी लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केलेला आहे. घटनेनंतर नागरिक मोठ्या संख्येने जिल्हा रुग्णालयात जमा झाले होते. बदलापूर आणि कोलकातानंतर आता रत्नागिरीतही सुरक्षितता राहिली नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. आरोपीला लवकरात लवकर शोधा, त्याला आमच्या ताब्यात द्या, अशी मागणी जमाव करत होता. संतप्त जमावाला शांत करणं पोलिसांसाठी मोठं आव्हान बनलं होतं. परू पोलिसांनी या प्रकरणी तातडीने कारवाई केली जाईल, अशी हमी दिली. त्यानंतर जमाव शांत झाला होता. अत्याचार करून बेशुद्ध अवस्थेत विद्यार्थिनीला कचऱ्यात फेकल्याचा धक्कादायक प्रकार रत्नागिरीमध्ये घडला. यामुळे संतप्त होऊन लोक रस्त्यावर उतरले होते. पोलीस तरुणीसोबत नेमकं काय घडलं, यामागे कोण आहे याचा शोध घेत आहे.